आणि बंद आपण करायचो. हा असं बंद. बघा सुरमईची कुट्टा मम्मीन बनवल्या ना सार माशाचा. नमस्कार गावाल्यानो, शुभ सकाळ. आता बघा सकाळ झाली आहे मस्त, वाजले आहेत सकाळचे 6, 6:15 होतील आहेत. आणि आम्ही आता चाललो मुंबईत जाऊ का. आमची आता सकाळची गाडी आहे दिवा पॅसेंजर कणकवलीवरना. तर आता आम्ही ST जाणार हैसून. आमच्या हैसून असतात तांबळडेगवरून ST 6, 6:15ची आणि नंतर हैसून कणकवलीवरून ट्रेनने. तर तुमका आज ह्या म्हणजे माझ्या व्हिडिओत प्रवास बघूक मिळणारा हैसून आमच्या गावातून ते मुंबईपर्यंत. तर ह्यो माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. बघा हाय आजी बसली आहे. आजी येतं जाऊया मुंबई? आजी थांबणार हयच गावात. येतो मग.
हो.
चला आता बाहेर दाखवते तुमका. अजून म्हणजे उजाडला नाही तेवढा. हे बघा अजून रात्रचा बघा किती 6:15 झाले तरी.
झाड तरी आहे.
आता हळूहळू उजडात आम्ही जायपर्यंत गाडीत खंय. चला आता निघतो मग आम्ही. हे बघा पप्पा. बघा अंधार किती आहे तो. आम्ही आता इलम देवळाकडे म्हणजे स्टॉपवरती ST पकडू का, पण अंधार अजून पण भरपूर. 6:30 होत इले आणि थंडी पण भरपूर आहे सध्या चालू आहे गावात. सकाळी आणि रात्री खूप कुडकुडणारे एकदम थंडी लागतं.
पुढे पुढे ये.
हे बघा रेल्वे स्टेशन. आम्ही त्याच्या समोरच बसलो एका हॉटेलमध्ये नाश्ता करूसाठी. बघा आता आम्ही नाश्ता करतो. बघा पप्पा आई बसले आहेत. पप्पा बरा खायचा चव बरी आहे म्हणतात. मी सांगते हा कशी आहे ती. कटवडा घेतला, कटवडा. बरा बरा, तुम्ही पण येवा खाऊ. हे बघा कटवडा पावमध्ये जर हे कोल्हापूरला बघा तर्री असावरती, तसं इकडे नाही, इकडे बघा वेगळ्या पद्धतीने बनवतात रस्सो, म्हणजे खोबऱ्याचं वाटप टाकून. हे बघा हे दिसता. संप दिलो माझा आता पाव पण बस झाला. पोट फक्त पाव खाऊन जास्त. थंडीची मस्त गरमागरम चाय पिऊची आता. हे बघा एंट्री करतात समोरच रोबोट हा आणि आपल्या भारत देशाचा झेंडो पण मागे. आणि हे बघा मोदीजी, एका बाजूका मोदीजी, एका बाजूका रोबोट आणि मध्ये मी. ह्या साईडला बघा म्हणजे मोदीजींचं दर्शन होताच एक साईडला हे लाईन लागली आहे तिकीटसाठी, माणसं उभी आहेत, म्हणजे तिकीट काउंटर आहे, हे तिकीट मिळतात. हे बघा बाजूकच गर्दी दिसता थोडीशी. आणि ह्या बाजूका बघा वरती जाऊ जिनो हा, म्हणजे डायरेक्ट वरती जाऊ होता त्यांनी, फक्त उभा राहायचा. तुमका माहिती असते सरकतो जिनो, आपणच सरकता लाईट वरती. काय म्हणतात ते का मी विसरलंय, तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्की.
आपण बघूया खया तो. हे बघा, दिवा एक्सप्रेस 10106 आणि याच्यामध्ये डब्बो आमचो M2. अयो, 14 नंबरवरती येणार. चला जाऊया 14 नंबरवर. हे बघा, येतात सर्व गावकरी म्हणजे प्रवासी आपला सामान घेऊन. आणि हे बघा, हे स्टॉलच म्हणजे कोकणी मेवो मिळतात हे सर्व आपल्या खाजा लाडू हव्याता. हय पण एक ह्या साईड का. हे बघा, प्रवासी काय काय घेतात. पावसकर टी स्टॉल. आणि ह्या बाजूक एक हा तो बंद अजून उघडला नाही. थंय मस्त आंबोळे, घावणे, पुरणपोळ्या वगैरे मिळतात. आता उघडात लवकरच, म्हणजे 9 वाजले आहेत, आता 9:15 पर्यंत उघडात वाटतं तो. मस्त मस्त काय काय मिळतात थंय पण. उघडल्यावर तुमका दाखवते थोड्या वेळात. दाखवते तुमका अजून काय काय आहे. हे बघा ब्रिज हा माझ्या पाठीमागे दिसता. या ब्रिजवरून प्रवासी येतात मुंबईवरून येणारे. त्या साईडून ते बघा असे गोल फिरून या ब्रिजवरून. या बघा दुकान उघडला. चला बघूया काय काय हात आज. हे बघा खाली लिहिलेले आहेत पदार्थ काय काय मिळतात ते. पुरणपोळी, उकडीचे मोदक, झुणका भाकरी, आंबोळी, काजू उसळ सगळा मिळत आहे त्यांच्याकडे. सोलकढी, तळलेले मोदक, कोकम सरबत, काजूगर, सीझनची फळा सगळी ज्या ज्या सीझनमध्ये जी मिळतात ती. काय घेऊया? आंबोळी की पुरणपोळी? गाडीत खाऊक आंबोळी घेऊया ना.
2 9 40 रुपये.
आंबोळी 70 ग्रॅम प्रत्येकी 40 रुपये, 2 नग. मी गणपतीच्या वेळी इला होतंय ना, शी मुंगळ्यासारखी माणसं आहे, एवढी रिगूक वाव नाही होतो मुंगळ्यांका. <laughs> एवढी माणसं आहे ब्रिजवरती गर्दी केल्याने होती. तरी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इलेले मी गावी तेव्हा. तुम्ही गणपतीचे व्हिडिओ माझे बघितला नसेल तर नक्की बघा. आमच्या गावचे सर्व गणपतीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती.
हे बघा पुरणपोळ्या घेतलो मस्त घरी खाऊसाठी. आणि हे आहेत आंबोळे, मस्त गरम गरम आंबोळे. आणि हे बघा इडली आणि चटणी याच्यात. या गाडीत खाऊचा ट्रेनमध्ये मस्त. त्या दुकानात घेतलं आता.
चल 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 चल. सावकाश. 73 76 19.
बघा ट्रेनमध्ये चढलंय मी. बघा माझी सीट, पप्पांची थंय सीट आहे, अशी लांब करूची, म्हणजे बसू पण शकतो. म्हणजे एक माणूस त्याच्यावरती हवी तर झोपून म्हणजे लांब करायची ती. अशी आमची सीट आहे. मस्त गाडी आहे AC वाली. आणि हे टेबल आहे, पाण्याची बॉटल ठेव किंवा जेवणासाठी काय डबं बिबं आणलास तर खाऊ शकतास, नाही तर काय पण तुम्ही विकत घेऊन. ही बघा मस्त पडदे पण आहेत, आपण असे पडदे लावून पण झोपू शकतो अंधार करून. मस्त गाडी आहे आमची. एसीचा डबा, वरती पण सीट आहे झोपण्यासाठी. बघा उशी आणि चादर हिची सोया प्रत्येक पॅसेंजरसाठी. अशी ही एक सीट आणि ही आडवी केल्यानंतर ही एक आणि हा एकावर, अशी 3 सीट आहे. आम्ही खालचीच घेतली आहे. पप्पांची आहे सिटिंगची. बघा अशी बसायची, हवी तर अशी मोठी करून झोपू पण शकतो जॉईंट करून, है ना. मस्त गाडी, पडदे पण छान दिल्याने आहेत. ओ ताई या ना.
येते येते, बरे आहेत ना?
हो हो बरे आहे. तुमची वाट बघून आम्ही घेतल्या, मग उशीर केलात.
अरे बापरे, हो नाही आता येतो ना कणकवली, मग याच्यानंतर सुरू.
हा
तरी मी सामान ठेवलं, आता येईल आता येईल 5 झाल्यावर. गाडीचा अलार्म सांग झाल्याबरोबर पटापट गेले आणि घेतलं.
हो नाही काय होतं,
हा आला उशीर झाला ना.
मग तुझ्याकडे पण नाही आणि त्याच्याकडे पण नाही.
नाही आमचा फोन असतो ना इकडे, मग उगाचच कशाला येऊन बसा, मग एकदा गाडी आली की नंतर मग फोन करतो आम्ही, असं करतो. बरं आहेत ना बाकी?
हो हो, फक्त पुरणपोळ्या तुमच्याकडे?
पुरणपोळी, चकली, मेथी पुरी. चल येऊ, बाय, thank you.
हा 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 हा.
हे बघा, हैसून एसीची थंड हवा येता, एसी आहे. आणि या साईडला इकडे बघा, हां वरून आहे असं. आणि याच्यात बॉटल ठेवसाठी, पाण्याची बॉटल नको तर बंद करून ठेवायचं. आणि या साईडला बघा, हय लगत चार्जिंगसाठी चार्जिंग लावू शकतो. होय. आणि हे लाईट आहे बघा, हे अशी लाईट पेटवायची आपल्या हवी तर. हे बघा, हे आरसो समोरच अशी मस्त गाडी, एकदम साफ, स्वच्छता एकदम मस्त. अजून सीट खाली आहेत पुढचे पॅसेंजर आता भरत भरत जाणार ती. हे बघा, हे बघा अशी आहे पप्पांची सीट.
गरमागरम गोड गोड पुरणपोळी
<laughs> ताई आल्या.
घ्या, पुरणपोळी घ्या, पुरणपोळी बरे आहेत ना?
तुम्ही मेथीचं काय बोलला?
मेथीपुरी आणि भाजणीची चकली.
हा, आता थंडी लागता थोडी थोडी.
हो.
आता जशी जशी गरमी वाढत ना तसं म्हणजे व्यवस्थित वाटत. आता थोडी सकाळ असल्यामुळे थंड वाटतं एकदम जास्त एसीमध्ये. हय ना, मोबाईल ठेवण्यासाठी स्टँड आ अशा पद्धतीने. या साईडला पण आणि थंय पण त्या बाजू.
काय करतोस?
काय नाही, फोल्ड करत होते खाली.
तसा नाही, हे बघ असं करायचं आहे बघ, हा हे लॉक असता खाली,
खाली
हा खेचायचा असा आणि मग खाली घ्यायचा असं.
आणि हव्या तर पुन्हा
हवे तर असं वरती ॲटोमॅटिक वरती घे. हां, झालं, लॉक झालं.
आपणच होता ना. हां, ह्या बटन खेचूचा हवाय. बरं, सरकवचा स्लाईड. वॉशरूम बघूया. काही पाण्याची व्यवस्था, हात वगैरे धुवका
हे दाबायचं असं.
इथे. हा, असं टॉयलेट असं दाबल्यावरती उघडता बरं डायरेक्ट. आणि बंद आपण करायचो. हा, असं बंद होता.
काय खातास?
आंबोळे. लय आंबटा, तिखट होई होती चटणी जरा, एकदम मळमळीत. अजून चटणी तिखट असती ना तर मस्त लागली असती.
Eski
आता ना सुक्या मावऱ्याचो वास येता, म्हणजे रत्नागिरी इली, रत्नागिरी स्टेशन इला. ओके, एकदम डेव्हलप झालो आहे एरिया, बिल्डिंग वगैरे होतं ते बघा, मुंबईसारखं एकदम. इला बघा स्टेशन रत्नागिरी. 1:15 वाजलो आता. 10:30ला सुटली होती गाडी आमची, म्हणजे ही ट्रेन थंयसून कणकवलीसून. मध्ये ना भरपूर अशी क्रॉसिंग लागत होते, सारखे सिग्नल सिग्नल सुद्धा, त्यामुळे वेळ लागलो. हे बघ खेळतात पोरा, मामाचा पत्र हरवला. मस्त मजा करत होती पोरा, खेळत होती. फेरीवाले
हयसून पण घुसतो बघ.
खैसून घुसतात बघा या दरवाजासून.
बघा मस्त डोंगरात वरती. परिसर बघा किती सुंदर आहे तो. बघा गुलमोहरची झाडा बघा किती मस्त आहेत, फुललेली फुलं आणि हिरवळा पूर्ण. दिवाण खवटी <laughs> नाव बघा या. चला आता आतमध्ये जाऊया. हय बघा बेसिनच्या खाली हय कचरा पेटी आहे, कुडादान म्हणजे डस्टबिन. ते काय काय लोक तिथे बाहेर फेकतात ना, खाऊन झाला की काय पण प्लेटी आहे बघा किती घाण झाली आहे कचरो. असं फेकायचं नाही, आपला काय पण खाऊन आला ना गेटेत टाकायचं आहे डस्टबिनमध्ये, कचरो होणार नाही. स्वच्छ भारत ठेवा. चला सारखे ना आमच्या डब्यात फेरीवाले येत होते, वडापाव घेऊन, समोसे घेऊन, भेल चिक्की सगळा घेऊन, नुसते झोपेचं नुसतं कुळाक्षा केलंय आमच्या कंटाळू देऊन देऊन आवाज. आता उतरूचा पनवेल स्टेशन का. आता येत एक महिन्याने मुंबई चाललंय, आज मुंबईत जातोय. ही मुंबई ही. किती वाजले बघा ट्रेन येऊ का, 8 वाजले, 8. सकाळी 10:30 वाजता सुटली होती कणकवलीपासून आमची ही ट्रेन. 8 वाजता पनवेलला येईल आता. इला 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 पनवेल इला. किती मोठी बॅग घ्यायची ना.
प्रवाशांनो कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 01351 दिवा.
आता जेवूक बसलंय या बघा घरात येऊन. वाटेत काय काढली नाही व्हिडिओ, कंटाळा इलो होतो लय, दमूक झाला आणि आता मस्त जेवतो आणि झोपतो. आता फ्रेश झालंय आणि जेवूक बसलंय. ही बघा हे मम्मी जेवता. तुम्ही पण जेव केव्हा. सुरमई खातो, सुरमई ना बघा, सुरमईची कुट्टा मम्मीन बनवल्या ना सार माशाचा, सुरमई माशाचा सार आणि फ्राय. आता मस्त जेवते आणि झोपतोय. तर तुमका माझा ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तो कमेंटमध्ये सांगा. आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. धन्यवाद.